नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव, मागणी व पुरवठ्याची स्थिती या सगळ्याचं समीकरण बघणं गरजेचं आहे. याचा परिणाम एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा उलगडा इथं करणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराची बाजारभाव पातळी बघितली तर भाव कुठेतरी 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. एकीकडे एप्रिल महिन्यात चीनची सोयाबीन खरेदी कमी होणार तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, त्यासोबतच अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीन विक्री वाढणार आहे. यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता अजिबात नाही आणि यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचे भाव प्रचंड वाढतील याची शक्यता नाही. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये 15 एप्रिल नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार. ही तेजी 100 ते 200ची असणार, कारण देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता 100% इथं आहे. आणि या शक्यतेमुळे 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 100-200 वाढून 4600 पार जाताना दिसेल. येथून 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी 4200 ते 4700च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पण वरच्या साईडला सोयाबीनचा भाव टिकण्याची शक्यता नसल्यामुळे आपण अप्पर साईडला म्हणजे 4600 4700ला 50% सोयाबीन विक्री करून टाकावं आणि शिल्लक असणारं 50% सोयाबीन तिथून 100-200च्या तेजीसाठी रोखून ठेवलं तर आपला होईल फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही तुफानी प्रचंड तेजी याची अजिबात शक्यता इथं वर्तविल्या जात नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.